नमस्कार, शिवशाहीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. आता तुम्हाला मी मदुराई सिल्कच्या पैठणी बॉर्डर असलेली मदुराई सिल्कच दाखवतो. आधी हे तुम्ही बघितलं असेल, आपल्याकडे मदुराई सिल्कमध्ये जे सॉफ्ट कपडा असतो त्या कपड्यामध्ये पैठणी बॉर्डरमध्ये साडी बनवली आपण आणि याचा पदरही मदुराई सिल्कचाच आहे. तर याच्यामध्ये कलर, हां तुम्ही पहिले हाच कलर बघा, याच्यात कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज दिलाय तुम्हाला आणि कलर इतका अप्रतिम आहे की तुम्ही जर का लग्न कार्यात नेसून जर का फोटो काढले तर तुमचा फोटो प्रचंड व्हायरल व्हायला बसला, इतका जबरदस्त कलर आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये पण कलर्स दिसत असेल, त्याचे धूपचावनेस आणि त्याच्या बुट्ट्या पण एकदम मीना मीना भरलेल्या बुट्ट्या आहेत. तुम्ही जवळ येऊन कलर कॉम्बिनेशन बघा, एकदम सॉफ्ट असा असलेला कपडा, प्युअर पैठणीपेक्षा भारी कपडा. सो ही प्युअर सिल्कचा पॅटर्न आहे, पण हा कपडा एकदम लाईट वेट असतो आणि कोणीही नेसू शकतं या कपड्याला. म्हणजे म्हातारी म्हातारे व्यक्ती आणि कॉलेज स्टुडंट हे दोन्हीपैकी कोणी नेसू शकतं असं मला म्हणायचं होतं. ठीक आहे, चला आता ग्रीनमध्ये ऑरेंज बॉर्डर, हा एक हे कॉम्बिनेशन एकदम भारी आहे. काय तुम्ही हा थोडंसं असं पुढून दाखवशील ना, एक ग्रीन रेड आहे, हे पण कॉम्बिनेशन एकदम अप्रतिम आहे. हे मी कलर दाखवतो दाखवतो सांगतो की आपले ब्रँचेस येवला, ठाणे, दादर, वाशी, कल्याण, संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद आणि पुणे, पुण्यामध्ये आता चालू होते आणि जळगाव या ठिकाणी आपले ब्रँचेस आहेत. तर तुम्ही कुठल्याही ब्रँचमध्ये जाऊन भेटू शकतात, समक्ष बघू शकतात साड्या कशा आहे आपल्या. आणि तुम्ही जर का ऑनलाईन विचारत असाल ऑनलाईन घेण्याच्या तर शिवशाही नेटवर्क हे आपली वेबसाईट वेबसाईट पण आहे आणि ॲप्लिकेशन पण आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. ह्या साड्याचं कलर कॉम्बिनेशन इतकं भारी भारी दिलं आहे, एकदम कॉन्ट्रास्टमध्ये. म्हणजे तुम्ही जर का ब्ल्यू ब्ल्यू साडी बघितली त्याला एकदम कॉन्ट्रास्ट बॉर्डर रेडची दिली आहे, ग्रीन आहे तर त्याला ऑरेंजची बॉर्डर दिली आहे, जांभळी आहे हे पैठणी कलर, तर याला ग्रीनची अशी डार्क बॉर्डर दिली आहे. असं फेड नाही झाली बॉर्डर, बॉर्डर एकदम अत्यंत कडियल सारखी फिट आहे. रेडला ग्रीन याचंही कॉम्बिनेशन एकदम छान आहे, एकदम लाईट वेट अशी साडी आणि बेस्ट सेल असतो या साडीचा दरवर्षी दिवाळीमध्ये. तुम्ही जर का सणासुदीत घालण्याचा नेसण्याचा विचार करत असाल तर ही आपल्या प्राइस मी शेवट सांगेल, तो व्हिडिओ बघत राहा. ही पण एक बेस्ट कलर कॉम्बिनेशन हे पण असू शकतं. आणि तुम्ही जर का एकदम फेअर असाल तर हे कॉम्बिनेशन तुम्हाला तुमच्या अंगावर एकदम छान दिसेल. आहे साडी तर आता कलरच्या कलर कॉम्बिनेशनचे काहीच कमी नाही आपल्याकडे, तुम्ही कलर कॉम्बिनेशनही बघू शकता. आणि तुम्ही जर कुठल्या शॉपला भेट देण्याचा विचारत असाल तर गुगल मॅपला पहिले आमचं शॉपचं लोकेशन सर्च करा, त्याच्यावर नंबर असेल त्याच्यावर विचारा की तुमच्याकडे ही साडी आहे का आता अवेलेबल. कारण की तुम्ही जर का हा लेट व्हिडिओ बघत असाल आणि आमच्याकडे साडी विकली गेली असेल तर तुमचं येणं जरा तुम्ही नंतर म्हणता की मी लय लांब खूप लांबून आली आणि साडी इथं नाही आहे, तर पहिले विचारून घेत जा की तुम्हाला पर्टिक्युलर साडी हवी असेल तर ही साडी आहे का दुकानात. तर अशा पद्धत पद्धतीचे आपल्याकडे कलर कॉम्बिनेशन आहेत मदुराई सिल्कमध्ये. तुम्ही कलर कॉम्बिनेशन बघू शकतात. आणि याची प्राइस रेंज जवळजवळ साडेसात हजाराच्या आसपास आहे. हे पैठणी तुम्ही जर का विचार करत असाल पैठणी घे पैठणी बॉर्डरमध्ये आपल्याला साडी घ्यायची तर एकदम बेस्ट ऑप्शन मदुराई सिल्कमधलं. एक साईड छोटी बॉर्डर, एक साईड मोठी बॉर्डर. आणि ही मोठी बॉर्डर येते पायाजवळ, छोटी बॉर्डर येते खांद्याजवळ अशी, आणि ही पायाजवळ ही बॉर्डर येते. जास्त काही मोठा अंतर नाही बॉर्डरमध्ये. हे कॉम्बिनेशन बघा तुम्ही, तुम्हाला कुठलं कॉम्बिनेशन चांगलं वाटलं कमेंट नक्की करा. म्हणजे कोणत्या सिस्टर्सला ऑर्डर करायची असेल तर ते त्यांचं कन्फ्युजन दूर होईल. तुम्हाला कुठले आवडते कमेंट नक्की करा. साडेसात हजाराच्या रेंजच्या साड्या सर्व मदुराई सिल्कमध्ये, सगळे एकशे एक कॉम्बिनेशन आहेत. ग्रीन रेड ते हे आहे. आणि सगळ्यात सुरुवातीला दाखवलेलं हे कॉम्बिनेशन सर्वात माझ्या हिशोबाने सर्वात बेस्ट आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये पण त्याचा लुक लगेच दिसून येत आहे. तर तुम्हाला कुठले साडी चांगले वाटलं कमेंट नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ जे पण येईल ते तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे समजेलच. धन्यवाद.